हा हा, वाप वाप द्यायची तुला. चला चला, मांडीव मांडीव चल. हा, वाप द्यायची. आता बघा मांडीव कशी येते. या या, चला झोपा झोपा. रोजचा टायमिंग झालाय वाप द्यायची. झोपा झोपा. बघा कशी झोपते. हा, झोप झोप. कसं झोपणार? झोपून दाखव, झोपून दाखव. झोप झोप, खाली झोप, खाली झोप, खाली झोप. असं झोपायचं. झोप झोप लवकर चल. हे आणि इकडं चल. तर ही दुर्गा मावचं वाप द्यायचं या. आता ही वाप देतोय बघा कशी, आता कशी झोपते बघा. हे डबी हे अशी लावायची असते. हा, चला झोपा, चला चल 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 चल. बघा गप बसती लगेच तोंडाला. पहिले रडायची, पहिले लगेच रडत होती. तिला वाटायचं काय आहे, हे काय की नाही, पण आता तिला पाठ झाले समजा. पण आता हे पंप द्यायचा, झोपून दे. चल झोप झोप झोप. लगेच मांडी येऊन बसती, झोपती. बघा बघा, आता हे असं करायचं. थांब थांब. हे पहिल्यांदा एक मारायचा, एक दोन. <laughs> हसती हसती हसती, चोंडी हसती. थांब, नको दाबू, बस झालं दोनच. या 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 या. माझं आहे म्हणा, माझं आहे, माझं वाप द्यायचंय. झालं झालं. चला डबा आणा. चल टोपण दे इकडं, टोपण दे मागचं दे इकडं. तर अशा प्रकारे झालं. ते औषध कुठे आहे? धरे ठेव. चला दे इकडं. हा, झालं झालं. हा, इथं बसा, इथं बसा. पाय बघू, पाय चोळायच्यात, पाय चोळायच्यात. इथं झोप, असं खाली झोप झोप. इथं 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 झोप, इथं झोप, इथं झोप, इथं झोप झोप. पाय दे, पाय दे तुझं माझ्या हातात. पायाला बघू दे काय झालंय मला. पाय बघू, पाय कुठे आहे तुझं? पाय पाय, हा पाय दे इकडं. हा सर, हा पाय दे इकडं, दे माझ्याकडे दे पाय दे. हा दे, हा दे. आणि झोपा झोपा, मागं मागं झोपा. हा, झोप झोप, असं झोप, हा, झोप. हा बघा लगेच झोपले. हा आता हे पाय बघू द्या. रोज पायाची पप्पी घ्यायची. माझी लक्ष्मी. उठा, पाणी प्या, पाणी प्या, उठा, पाणी पाणी प्या. समद काम आहे ते आता समद. हे कोणाचं आहे? काय पण नको आणू, दुर्गाच नाही ती इकडं. बाब्या, ए बाब्या, समज कळतं ना तुला आता? होय रे, समज कळतं का तुला? कुठे औषध तुझं? तुझं दुसरं औषध कुठे आहे? दुसरं, अय अय, दुसरं औषध कुठे आहे? ते औषध पाहते बाब्याला समजा पाय दे म्हणले पाय देते, हात दे म्हणले हात देते, बोट दे म्हणले बोट. मोठी टॉनिक आहे तिची. हो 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 हो, पाय.